सापाचं नाव जरी ऐकलं तरी काळजाची धडकी भरते. त्यामुळे मनुष्यच नाही तर प्राणी देखील सापांपासून अंतर ठेवून राहतात. काही साप तर इतके विषारी असतात की त्यांच्या एका दंशाने क्षणातच माणसाचा मृत्यू होतो. पण काही जण सापाबरोबर खेळणं असल्याप्रमाणे खेळताना दिसतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या काळजात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. कारण की ज्या सापाला पाहून 100 पावलं व्यक्ती दूर पळून जातो, त्या सापाच्या पुढे बसून एक चिमुकला खेळतोय. नुसतं खेळतच नाही तर कधी सापाला पटापट चापट लगावतोय तर त्याचा कधी फणा पकडून असं काही करताना पाहताना आपल्याला भीती वाटेल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. आणि साप त्याला आश्चर्याची गोष्ट म्हणजे की साप त्याला काहीच करत नाही. तो चिमुकल्याचा खोडसाळपणा शांतपणे सहज सहन करतोय. व्हिडिओत स्पष्टपणे दिसतंय की सापाचा आकार चिमुकल्यापेक्षा 10 जवळपास तिप्पट आहे. यावेळी साप फणा पसरून शांतपणे चिमुकल्यासमोर बसलेला असतो, परंतु चिमुकला त्याच्या फण्यावर कधी अंगावर एकामागून एक चापट मारू लागतो. इतकेच नाही तर त्याचा फणा सुद्धा हाताने पकडण्याचा प्रयत्न करतो. यानंतर साप मागे वळतो, पण तरी देखील एवढा त्रास देऊन सुद्धा साप त्या चिमुकल्याला कोणत्याही प्रकारची इजा करत नाही. हे दृश्य पाहून अनेक जण हैराण झालेले आहेत. साप आणि चिमुकल्याचा हा व्हिडिओ there ultra Zen या नावाच्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे, ज्याच्यावर लोक वेगवेगळ्या कमेंट्स करत आहेत. काही जण तर याला चमत्कारच म्हणत आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून नक्कीच करा आणि अशाच व्हिडिओच्या माहितीसाठी आजच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.